Let's start. May I come in, sir? Yes, come in. Good morning, sir. Good morning sir. मी शिक्षक या पदाच्या मुलाखतीसाठी आले आहे. हो हो, या, बसा. धन्यवाद सर. तुम्ही इंटरव्ह्यूसाठी तयार आहात? हो सर. तुमचे डॉक्युमेंट्स दाखवा. ओके. सर्वात अगोदर तुमचा परिचय द्या. सर, माझे नाव गुंजन काळे आहे. मी विवाहित आहे. मी दोन हजार सोळामध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण केले. त्यानंतर मी दोन हजार अठरामध्ये बी एड पूर्ण केले आणि दोन हजार वीसमध्ये मी एम ए पूर्ण केले आहे. माझे छंद वाचन, कुकिंग आणि आपले ज्ञान इतराबरोबर शेअर करणे हे आहेत. ओके. तुमचे स्ट्रॉंग पॉईंट्स कुठले आहेत? सर, मी एक मेहनती, हार्डवर्किंग आणि प्रामाणिक व्यक्ती आहे. ओके. तुमचे वीक पॉईंट्स कुठले आहेत? Sir, I am a critic person. म्हणजे मी एक टीकाकार आणि समीक्षक आहे. हा माझा वीक पॉईंट आहे. त्याचे तुम्हाला काही नुकसान आहे का? हो सर, मला चूक दिसली तर मी लगेच बोलते आणि लोकांना ते आवडत नाही. तुमच्या मते एका चांगल्या शिक्षकात कोणते गुण असायला पाहिजेत? सर, शिक्षक हा एक प्रामाणिक असावा. त्याने आपले ज्ञान, अनुभव हे विद्यार्थ्यासोबत शेअर करावे. तुमचा मुख्य विषय समाजशास्त्र आहे असे तुम्ही सांगितले, तर मानवी हक्काबद्दल तुम्हाला काय माहिती सांगता येईल? सर, आपल्या संविधानामध्ये सुरुवातीला सात मूलभूत हक्क होते. काही दिवसानंतर त्याच्यातील संपत्तीचा अधिकार हा काढून घेण्यात आला आहे. सध्या सहा मू सहा मूलभूत हक्क आहेत. संविधानाची काही वैशिष्ट्ये तुम्ही सांगू शकता का? हो. भारतीय संविधान हे लिखित संविधान आहे. आपल्या देशातील व्यक्तीला एकच नागरिकत्व प्रदान आहे, ते म्हणजे भारतीय.
तिसरं वैशिष्ट्य हे आहे की भारतीय संविधान हे समाजवादी आहे, म्हणजे सर्व समाजाला आपण घेऊन चालतो. आणि चौथं हे आहे की भारतीय संविधानामध्ये मूलभूत हक्कासोबत आपली कर्तव्यही निर्देशित केलेली आहेत. ओके. असमानतेबद्दल तुम्हाला काय सांगता येईल? भारतीय संविधानाने सर्वांना समानता प्रदान केलेली आहे, परंतु आजही आपण समाजामध्ये असमानता बघतो, कारण आपल्या समाजामध्ये काही लोक हे खूपच गरीब आहेत तर काही लोक हे खूपच श्रीमंत आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात जास्त लोकसंख्या असणारे आपले भारतातील राज्य कोणते आहे? Sir, Uttar Pradesh. Okay. महाराष्ट्राचे सध्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत हे तुम्हाला सांगता येईल का? माननीय Deepak Kesarkar sir. Okay, good. मला हे सांगा, तुमच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहेत? सर, आम्ही पाच जण आहोत. माझे पती टीचर आहेत, माझे सासू सासरे आणि माझा एक लहान मुलगा आहे. तुम्हाला शिकवायचा काही अनुभव आहे का? हो सर, मला एक वर्षाचा अनुभव आहे. तुमच्या शिकवण्याच्या पद्धतीबद्दल मुलांना काय वाटते? सर, मुलांना माझे शिकवणे आवडते असे त्यांचे पालक भेटल्यानंतर मला सांगत असतात. ओके, आता विद्यार्थ्यांशी संबंधित काही प्रश्न. कधी कधी मुले म्हणतात शिकण्याचा मूड नाही, आम्हाला खूप कंटाळा आला आहे. अशा वेळी तुम्ही काय करता? सर, मुलांच्या भावना समजून घेणे आपल्याला खूप गरजेचे आहे. अशा वेळी मी त्यांना ऐतिहासिक गोष्टी सांगते किंवा विषयाशी संबंधित एखादा मजेशीर खेळ खेळून त्यांचे मनोरंजन करते. असे केल्याने आपली विद्यार्थ्यांशी मैत्री होते आणि त्यांना त्या विषयाबद्दल आवड देखील निर्माण होते. Very good. समाजशास्त्र एक मुलांना न आवडणारा विषय आहे, तर तो तुम्हाला मुलांना कसा शिकवता? मुलांना त्याच्याबद्दल तुम्ही कशी रुची निर्माण करता? हो सर, समाजशास्त्रामध्ये इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र यांचा समावेश होतो. मुलांना हे विषय खूप कंटाळवाणे वाटतात, परंतु मी मुलांना समाजशास्त्रातील घटनांचा रोजच्या जीवनातील घटनाशी संबंध जोडून शिकवते. त्यामुळे मुलांना त्या विषयाबद्दल रुची निर्माण होते. खूपच छान, तुमची पद्धती खूपच छान सांगितली आहे. वर्गामध्ये काही मुलांचे अध्ययन हे खूपच हळू असते. अशा वेळ अशा वेळी तुम्ही मुलांना कसे शिकवता? काही तुम्ही त्यांना शिक्षा करता का? नाही सर, काही मुलांची बुद्धी ही फास्ट असते आणि काहींची स्लो असते, तर आपण त्यांना शिक्षा देऊन नाही चालणार. अशा मुलाकडून जास्तीत जास्त सराव करून घेतला पाहिजे, त्यामुळे त्यांचे अध्ययन हे सुधारू शकते.
आता तुमच्या शिक्षकी पेशाबद्दल एक प्रश्न. तुम्ही नोकरीसाठी शिक्षकी पेशाच का निवडला? सर, मला पहिल्यापासूनच शिक्षक बनायचे होते. तुमच्या घरात आई बाबा कोण रिलेटिव्ज शिक्षक होते का? नाही सर, माझे आई वड आई वडील हे शेतकरीच होते, परंतु मला लहानपासा पणापासूनच शिक्षक व्हावेसे वाटत होते. शिक्षक बनणे माझे ध्येयच होते. एका चांगल्या शिक्षकाबद्दल तुमचे काय मत आहे? सर, एक चांगला शिक्षकच हा चांगला समाज घडवत असतो आणि विद्यार्थी हेच आपल्या समाजाचा पाया आहे आणि विद्यार्थी घडवणं हे शिक्षकाचं कर्तव्य आहे. त्यामुळे विद्या एक चांगला शिक्षक हा उद्याचे चांगले नागरिक निर्माण करणारा असावा असे माझे मत आहे. ओके. तुम्ही प्रश्नांची अतिशय छान पद्धतीने उत्तर दिली. तुम्ही आता येऊ शकता.